भविष्यात होणारे ॲक्सिडेंट थांबवण्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेमार्फत तातडीने नायगाव पूर्व पश्चिम उड्डाणपुलाच्या पूर्वेकडील बाजूचा हाईट बॅरियर लावण्यात यावा, अशी Ashish Vartak यांची मागणी आहे. आज पहाटे पाच वाजता नायगाव पूर्व पश्चिम उड्डाणपुलाच्या पश्चिमेकडील हाईट बॅरियरला मोठा औषधांचा ट्रक आदळून Major Accident झाला असल्याचे नागरिकांचे फोन आले. त्वरित घटनास्थळी पोहोचून ट्रक मालकाशी संपर्क साधून हायड्रा उपलब्ध करण्यात आला आणि ट्रक बाजूला घेण्यात आला आहे. ट्रक मालकाने हाईट बॅरियर रिपेअर करून लावून देण्याची जिम्मेदारी घेतली आहे. सदर पूल M M R D एकडून वसई विरार शहर महानगरपालिकेकडे लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आयुक्त अनिल पवार यांच्या सहकार्यानं M M R D एची पुलावरील पथदिव्यांची मागील वीस देयकांची साडेआठ लाखांची थकबाकी असताना त्यांनी स्वतः सिटी इंजिनियर श्री प्रकाश भांगरे यांच्याकडे फॉलोअप घेऊन हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण केली आहे. तरी वसई विरार शहर महानगरपालिका बांधकाम विभागास त्यांनी नम्र विनंती केली आहे की त्यांनी पूर्वेकडील तुटलेला हाईट बॅरियर त्वरित नव्याने बनवावा, जेणेकरून भविष्यात असे ॲक्सिडेंट्स होणार नाही.